हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, काल जिथे मी ब्लॉग स्टॉप केला होता तिथूनच आज सुरुवात केली आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तर तुम्ही पाहिलं की माझी किचनमधले वगैरे कामं करत करत मी बेडरूममधली पण आता डीप क्लिनिंग करणार होती. तर काल किचनमधली जी कामं होती ती मी तुम्हाला दाखवली. तर आज हे बेडरूमची डीप क्लिनिंग कशी करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर मी इथे पलंगावरती हे जुनी सतरंजी आणि जुनी बेडशीट हातरून घेतली, कारण की गादी वगैरे खराब नाही झाली पाहिजे आणि जी नवीन बेडशीट आहे ती पण खराब नाही झाली पाहिजे. त्यासाठी मी जुनी बेडशीट आणि सतरंजी अगोदर पलंगावर हातरून घेतली, कारण की ही आता सिलिंग वगैरे मी झाडणार आहे, फॅन वगैरे किंवा ह्या कपाटावरची वगैरे धूळ काढणार आहे, तर ती धूळ पलंगावरती पडणारच पडणार. त्यामुळं गादी वगैरे खराब होऊ नये म्हणून मी अगोदर पलंगाची सेफ्टीसाठी ती सतरंजी वगैरे टाकली. त्यानंतर आता इथे मुलांचा जो म्हणजे पुस्तकं ठेवलेला टेबल होता तो ते पुस्तकं सगळे मी पलंगावरती काढून ठेवली आणि झाकून व्यवस्थित ठेवली. आणि त्यानंतर हा टेबल जो आहे तो मी घेतला, कारण की आता हे उंचावरचं काम करायचं म्हणजे फॅन वगैरे साफ करायचं, तर त्यासाठी स्टूल नाही आहे माझ्याकडं, तर हा टेबल जो आहे तोच मी वापरणार आहे. आणि आता इथे कपाटावरती जे आहे ते भरपूर पसारा झाला होता, म्हणजे जुने दोन फॅन तिथे ठेवले होते खोलून, कारण की आता बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये दोन्ही पण साईडला नवीन फॅन घेतलेत, त्यामुळे ते जुने फॅन जे होते ते मी इथे कपाटावरती ठेवले होते, कारण की ती जुन्या फॅनची जी मोटर असते ना, त्या मोटरमध्ये ते तांब्याचं काहीतरी वायडिंग वगैरे असते आणि ते जर भांड्याच्या दुकानामध्ये दिली तर त्याच्या बदल्यामध्ये म्हणजे थोडेसे वरती पैसे भरले तर मग एखादं भांडं येतं, म्हणजे कुकर किंवा डबा वगैरे असं येतो. तर तसं मला घ्यायचं होतं, मला मोठा डबा घ्यायचा होता पिठाचा, तर त्यासाठी मी हे दोन्ही फॅन जे आहेत जुने ते सांभाळून ठेवले होते.
तर आता सगळा कपाटावरचा पसारा वगैरे काढून घेतला, त्यानंतर त्याच्यावरचं सगळं झाडून धूळ जी आहे ती काढली. त्यानंतर आता इथे सिलिंग जी आहे ती मी झाडूनच साफ करते, कारण जागोजागी थोड्या थोड्या जाळ्या वगैरे लागल्या होत्या. आणि इथं आमच्या इथं काय प्रॉब्लेम आहे काय माहिती की एकदा जर जाळ्या वगैरे काढल्या तर 2-3 दिवसात लगेच पुन्हा जाळ्या होतात. आणि लाईट कलरच्या भिंती आहेत, म्हणजे सगळे व्हाईट व्हाईट असल्यासारखं आहे, त्यामुळं कॉबवॅब थोडंसं जरी लागलं तरी लगेच दिसायला लागतं. त्यामुळं इथं नाही नाही म्हणता 2-3 दिवसाला झाडू मारावंच लागतो. तर मी हॉलचं हे बेडरूममध्ये थोडंसं दुर्लक्ष झाल्यासारखं झालं होतं माझं, पण हॉलमध्ये मात्र रोज म्हणजे 2 ते 3 दिवस झाले की लगेच मला असं भिंती वगैरे सगळ्या झाडाव्याच लागतात. कारण की हॉलमध्ये जे काय म्हणजे एखादं कोणी आलं तर ते खराब वाटतं ना, म्हणजे असं कॉबवेब वगैरे दिसायला लागले तर खूप म्हणजे खराब वाटतं. त्यामुळं ते 2 ते 3 दिवस झाले की लगेच सगळं असं भिंती वगैरे झाडून घ्यावंच लागतात. तर आता इथे जे कपाट झाडलेलं होतं त्याच्यावरती आता सामान ठेवायच्या अगोदर मी इथे हे गोणी जी आहे ती कापून अशी ठेवली. तर अशा पद्धतीने ठेवल्यावरती व्यवस्थित बसत नव्हती, तर त्याला उलटे करून ठेवलं तर ते व्यवस्थित बसायला लागली. कारण की आता माझ्याकडे सध्या न्यूजपेपर नाही आहे, नाहीतर मी न्यूजपेपरच टाकले असते इथे, पण न्यूजपेपर नाही त्यामुळं हे गोणी जी होती तीच फाडून मी असं ठेवली, कारण की पुन्हा त्याच्यावरती धूळ वगैरे साठू नये आणि धूळ जर साठली तर या गोणीवरती साठेल, ती नंतर गोणी फेकून देता येईल. पण कपाटावरती जर डायरेक्टली धूळ साठली तर मग ती कपड्याने पुसण्यामध्ये वेळ जातो आणि निघत पण नाही स्वच्छ. तर इथे आता गोणी वगैरे झाडली, त्यानंतर मी इथे फक्त हेल्मेट ठेवलं साहेबांचं, आणि हेल्मेटसुद्धा मी पिशवीमध्ये असं बांधून ठेवलेलं आहे, कारण की धूळ वगैरे लागू नये. तसं तर साहेब म्हणजे रोज म्हणजे फक्त स्टेशनपर्यंतच जातात गाडीने, बाकी तिथून पुढे ट्रेनने जातात, त्यामुळे ते हेल्मेट वगैरे नेत नाहीत, कारण की स्टेशन बाजूलाच आहे जवळच, त्यामुळे ते हेल्मेट नेत नाहीत. त्यामुळे ते हेल्मेट जे आहे ते त्याच्यावरती धूळ वगैरे साठली तर खराब होईल, म्हणून मी पिशवीमध्ये गुंडाळून व्यवस्थित पॅक करून कपाटाच्या वरती ठेवलं. आणि त्यानंतर आता इथे मी आले फॅन पुसायला. तर हा बेडरूमचा फॅन बघा किती छोटासा आहे आणि याचा कलर पण अगदी सुंदर आहे, म्हणजे ब्लू कलरचा फॅन आहे हा आणि याची डिझाईन पण एकदम छान आहे. तर मी आत्तापर्यंत जे आहे ते जास्तीत जास्त चॉकलेटी कलरचे फॅन पाहिले होते आणि हे फर्स्ट टाईम मी थोडासा वेगळ्या कलरचा फॅन बघितला. आणि हा जो फॅन आहे ना तो ऑनलाईन आम्ही मागवला होता मिशोवरून आणि छान क्वालिटी आहे याची, म्हणजे चांगला, म्हणजे काही खराब वगैरे काही नाही, व्यवस्थित असं लागलं हे. तर आता हा फॅन जो आहे ना तो मी काल जे केमिकल तयार केलं होतं त्याच्याने मी तो फॅन जे आहे ते पुसून घेतला व्यवस्थित, आणि त्या केमिकलमुळे पूर्ण तेलकटपणा जो होता फॅनवरचा तो सगळा निघून गेला, व्यवस्थित असं क्लीन निघालं.
आणि त्यानंतर मी आता ते फॅन पुसलेलं पाणी जे आहे ते फेकून दिलं आणि स्वच्छ पाणी घेतलं दुसरं आणि त्या पाण्यामध्ये काहीच मिक्स केलं नाही, म्हणजे निरमा सोडा काहीच मिक्स केलं नाही, फक्त पाण्यानेच मी हे कपाट जे आहे ते पुसून घेते. एकदम घट्ट कपडा पिळला त्या पाण्यामध्ये आणि त्या कपड्यानेच हे कपाट पुसून घेते, कारण की आता फर्निचर आहे प्लायवूडचं, तर याला पाणी वगैरे लागलं तर खराब होत असतं. पण हे काय याच्यामध्ये व्हाईट व्हाईट कलरच्या पट्ट्या आहेत आणि त्याच्यावरती धूळ साठली तर ती म्हणजे खूप घाण दिसतं, काळपट काळपट असल्यासारखं दिसतं ते. त्यामुळं आता नाईलाजाने मला इथे पाण्यानेच पुसावं लागलं. पण एवढं मात्र की मी जास्ती ओला कपडा ठेवला नाही, एकदम घट्ट पिळून घेतला आणि त्याच्याने हे कपाट जे आहे ते व्यवस्थित असं पुसून घेतलं. आणि असं सुक्या कपड्याने जर पुसायला गेलं तर ते निघत नाही, धूळ व्यवस्थित निघत नाही, त्यामुळं इथं कपडा ओला करूनच मला पुसावं लागलं सगळं. आणि त्यानंतर त्याच पाण्याने मी हे पलंगाचे जी डिझाईन आहे ती पण पुसून घेतली, कारण पलंग आणि कपाट जे आहे ते आम्ही एकाच दुकानातून बनवून घेतलेलं आहे आणि याची सेम टू सेम डिझाईन आहे. त्यामुळं म्हणजे छोटी छोटी बारीक बारीक अशा सांध्या वगैरे आहेत त्या पलंगाला आणि त्याच्यामध्येच धूळ साठलेली असते भरपूर. आणि असं पण रोजचं जरी डस्टिंग केलं तरी भरपूर धूळ निघते इथे, कारण की मोकळं वातावरण आहे, माती वगैरे उडते, त्यामुळं इथे धूळ वगैरे होते जास्ती. आणि ह्या पलंगची जी डिझाईन आहे ना त्यालासुद्धा थोड्या थोड्या व्हाईट कलरच्या पट्ट्या आहेत आणि त्यावरती थोडीशी जरी धूळ साठली तरी ते खूप घाण दिसतं. त्यामुळे मी अशा प्रकारे पूर्ण म्हणजे पलंगच्या जी जेवढी काही डिझाईन वगैरे होती ती सगळी डिझाईन वगैरे पुसून घेतली आणि एकदम क्लीन क्लीन केलं. कारण की एकदा एखाद्या रूमची जर डीप क्लिनिंग करायची म्हणली तर त्या रूममधले म्हणजे कानाकोपरे व्यवस्थित असं पुसून झाले पाहिजे, व्यवस्थित सगळं चकाचक निघालं पाहिजे, त्या एवढी मी काळजी घेते. आणि हे पहा आता कपाट जे आहे ते बाहेरून तरी एकदम चकाचक निघालं आहे छान असं. त्यानंतर आतूनसुद्धा म्हणजे अनुष्काने व्यवस्थित असं सेट केलं होतं, म्हणजे टॉवेल एका साईडला, स्वेटर एका साईडला, माझे कपडे एका साईडला, वैभवचे कपडे एका साईडला, साहेबांचे कपडे एका साईडला, अनुष्काचे कपडे तर बाहेर हॉलच्या कपाटामध्ये ठेवलेले आहेत तिने. आणि अशा प्रकारे व्यवस्थित सगळं सेट केलं, जे काही न लागणारे कपडे होते ते सगळे म्हणजे फेकून दिले. आणि त्यानंतर लगेच मी ते आता टेबल तर रिकामा झाला होता, म्हणजे जे पुस्तकं ठेवलेला टेबल होता तो टेबल रिकामी झाला होता. आणि फॅन अशी गोष्ट आहे की जी रोज रोज म्हणजे साफ करता येत नाही, त्याला आवर्जून सगळं म्हणजे टेबल वगैरे सगळं खाली करून तो टेबल त्या टेबलवरती चढून हे फॅन साफ केला तर स्वच्छ निघतो, नाहीतर मग असं फक्त झाडूने थोडंसं झाडलं तर ते एवढं काही क्लीन निघत नाही. त्यामुळं आता एकदाशी टेबल खाली केला होता, त्यामुळे मी लगेचच हा हॉलचा फॅनसुद्धा क्लीन करून घेतला.
आणि आता त्यानंतर टेबलचं काम झालेलं होतं, तर मी लगेच टेबल स्वच्छ पुसून घेतला आणि त्यानंतर जेवढी काही पुस्तकं त्याच्यावरची काढली होती ती सगळी पुस्तकं व्यवस्थित असं लावून घेते ह्या टेबलवरती. आणि ही दोघांची मिळून पुस्तके आहेत, त्यामुळं एवढी जास्ती प्रमाणात आहेत. बाकी म्हणजे त्यांनी रोज जे वापरतात दोघंजणं ती पुस्तकं ते त्यांच्या त्यांच्या बॅगमध्ये आहेत, पण ही जी आहेत ही एक्स्ट्रावाली पुस्तकं आहेत आणि नवीन वह्या वगैरे अशा प्रकारच्या आहेत. तर इथे आता दोघांची पण पुस्तकं मिक्स झाली होती, तर मी आता काही पुस्तकं निवडून वगैरे लावणार नाही. नंतर अनुष्काच ती दोघांची पुस्तके जी आहेत ती निवडून व्यवस्थित लावेल. आणि आता जी मिक्स पुस्तकं आहेत ते फक्त लहान मोठे बघून मी फक्त इथे ठेवते. आणि आता सगळं धुळीचं काम झालेलं आहे, म्हणजे सिलिंग वगैरे सगळी साफ झाली आहे, फॅन वगैरे पण साफ झाला आहे. त्यानंतर आता मी ह्या पलंगाच्या आतमधली जी बाजू आहे ती पण साफ करून घेणार आहे, कारण जे काही न लागणारे जे सामान आहे त्या पलंगाच्या ज्या बॉक्समध्ये ठेवलेलं ते सुद्धा मी काढून टाकणार आहे. आणि त्यासाठी मी ते सगळं पलंगाच्या वरचं सगळं काढून बाजूला साईडला करून ठेवलं, गादी वगैरे सगळी काढली बाजूला आणि ठेवली. आणि आता त्यानंतर ह्या पलंगामध्ये जे काही सामान होतं ते पण मी बाजूला काढून ठेवलं. आणि हे सगळं बॉक्स जो आहे तो मी कपड्याने व्यवस्थित असा पुसून घेते, कारण की थोडी थोडी धूळ वगैरे साठलेलीच असते. म्हणजे असं हे बंदच होतं कायमचं, कंटिन्यू बंद असतं हे बॉक्स, तरीसुद्धा याच्यामध्ये धूळ साठलीच होती. तर ते एका कपड्याने मी साफ करून घेतलं स्वच्छ. आणि आता याच्यामध्ये मी जे काही कॉटनचे वगैरे कपडे जे मला लागणार आहेत, म्हणजे आता सध्या तर नाही लागणार पण पुढं लागू शकतात असे म्हणजे कामाचे जे कपडे आहेत ते मी याच्यामध्ये ठेवते, कारण की कॉटनचे जे कपडे असतात ते कुठल्याही कामाला आपल्याला उपयोगी येतात, त्यामुळं मी ते कॉटनचे कपडे जे फेकून देत नाही. बाकी इतर म्हणजे दुसरे काही कपडे असतील वेलवेटचे किंवा काही जाळीचे वगैरे तर ते मी फेकून देते, पण कॉटनचे कपडे जे आहेत मॅक्सी वगैरे ते तसंच ठेवते, कारण चांगली चांगली कामं होतात त्या कॉटनच्या कपड्याने. तर आता इथे सगळा बॉक्स जो आहे तो पुसून झालेला आहे माझा. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये रेनकोट, म्हणजे रेनकोट तर भरपूर आहेत घरामध्ये, 3-4 रेनकोट आहेत मोठे मोठे, तर हे ठेवून घेते. आणि बाकी काही इतर गोष्टी पण म्हणजे जे न लागणारे कपडे आहेत ते पण ठेवून घेते.
आणि पलंग जेव्हा मी सेट करत होते तेव्हाच थोडंसं असं थकल्यासारखं होत होतं, कारण की एकदाच जास्ती कामं झाली तर थोडं का होईना माणूस थकतंच, तर थकल्यासारखं वाटत होतं. त्यामुळं मग मी 1-2 तास आराम केला आणि त्यानंतर मग इथे आता किचनमध्ये आले. तर आता इथे किचनमध्ये जे मी किचनचे सगळे कपडे जे आहेत डस्टर वगैरे ते धुवायला टाकले होते, म्हणजे गरम पाण्यामध्ये भिजायला घातली होती. तर ते आता व्यवस्थित असं भिजून झालेले आहेत. 2-3 तास झाले याला भिजवून, तर व्यवस्थित असं भिजले होते. तर मी आता हे सगळे डस्टर जे आहेत ते इथं किचन प्लॅटफॉर्मवरच धुवून घेते. आता पुन्हा मोरीमध्ये वगैरे नेऊन धुण्यापेक्षा मी इथल्या इथेच सगळे डस्टर जे आहेत ते धुतले. आणि बघा गरम पाण्यामध्ये जर आपण कपडे भिजायला घालतो ना तेव्हा एकदम स्वच्छ असे निघतात, सगळा मळ वगैरे सगळा निघून जातो त्यातला. आणि रोजच्या ह्याच्यामध्ये तर आपण जेव्हा ही डस्टर यूज करतो तेव्हा आपण पिळून लगेच सुकायला घालतोच आणि ते दिसायलाही आपल्याला दिसतात की स्वच्छ आहेत. पण जेव्हा आपण अशा प्रकारे गरम पाण्यामध्ये भिजू घालतो निरम्यामध्ये वगैरे तेव्हा बघा किती म्हणजे काळपटपणा वगैरे निघतो या डस्टरमधून. तर अशा प्रकारे डस्टरची क्लिनिंग जी आहे ती हप्त्यातून एकदा तरी आपण असं केले पाहिजे. आणि स्वच्छ असं डस्टर जर धुतले तर डस्टर जास्ती दिवस पण टिकतात आणि दिसायला असं नवीन कोरी करकरीत असे डस्टर दिसतात सगळे. त्यामुळं आता इथे सगळे डस्टर मी पिळून घेते आणि त्यानंतर बाल्कनीमध्ये सुकायला ठेवते. आणि हे जे डस्टर आहेत ना हे मायक्रोफायबरचे डस्टर आहेत. तर मी ऑनलाईन मागवली होती, हे मीशोवरूनच मागवली होती आणि अगदी स्वस्तामध्ये हे डस्टर मला पडली आणि खूप छान क्वालिटी पण आहे, म्हणजे टिकाऊ पण असतात हे डस्टर आणि म्हणजे यूजमध्ये पण खूप छान असं आणता येतात. तर हे जे पिवळं डस्टर आहे ना ते मी हात वगैरे पुसण्यासाठी ठेवलेलं आहे आणि बाकीचे हे ब्लूवाले डस्टर जे आहेत ते किचन प्लॅटफॉर्म पुसण्यासाठी किंवा काही म्हणजे जमिनीवरती काही पाणी वगैरे सांडलं असेल तर ते पुसण्यासाठी किंवा डस्टिंग करण्यासाठी हे निळे डस्टर जे आहेत ते याच्यासाठी मी ठेवलेले आहेत. आणि एकदम स्वच्छ असं पाणी निघतं याच्याने, म्हणजे आपण जे काही कपडे वगैरे यूज करतो त्यापेक्षा तरी एकदम स्वच्छ असं पाणी निघतं आणि खूप छान असे डस्टर आहेत हे. तर इथे बघा सुकायला टाकलेत मी. तर आता हे 2-3 तासामध्ये हे डस्टर जे आहेत ते व्यवस्थित सुकून निघतील. त्यानंतर याला फोल्ड करून घड्या वगैरे करून मी एका ब्रॅकेटमध्ये ठेवून देते, म्हणजे किचनमध्येच एक ब्रॅकेट आहे त्याच्यामध्ये ठेवते, जेणेकरून मला कधीही गरज लागली की पटकन समोरच डस्टर असतात आणि ते लगेच मी घेऊ शकते. त्यानंतर आता इथे मी बेडरूममध्ये आली आहे. आणि मग अशी म्हणजे बेड वगैरे सेट केल्याच्यानंतर थोडंसं म्हणजे गादी वगैरे ठेवली, त्यानंतर जास्तीच एकदम थकल्यासारखं वाटत होतं, त्यामुळं मी गेली होती, 2 तास आराम केला. आणि त्यानंतर आता इथे आली पुन्हा बेडरूममध्ये. तर इथे आता बेडशीट लावायचं राहिलं होतं गादीला, तर इथे मी बेडशीट लावून घेते. आणि बेडशीट लावताना इथे कॉर्नर कॉर्नरला असे मी गाठी बांधते, कारण की गाठी बांधून जर आपण ही गाठ गादीच्या खाली जर अडकवली तर मग हे बेडशीट जे आहे ते इकडे तिकडे विस्कटत नाही, व्यवस्थित असं सेट राहतं दिवसभर. आणि हे उशीचे कवर जे आहेत ना ते मला अजून घ्यावे लागतील, कारण की जे जुनेवाले 2 कवर होते ते खराब झाले, फाटले, तर त्याला फेकून दिलं. आणि आता हे शिल्लक 2च कवर आहेत, तर अजून एक्स्ट्रा 2 कवर मला घ्यावे लागतील. आणि आता जे चेंज केलेलं जे बेडशीट होतं आणि जे जुने 2 म्हणजे धुळीने माखलेले जे बेडशीट होते ते मी धुवायला टाकले मोरीमध्ये. आणि त्यानंतर इथे मी बाल्कनीमध्ये आले होते, तर इथे मला ग्लास क्लिनिंग करायची होती. हे जे बाल्कनीचे जे काचा आहेत ना मोठ्या मोठ्या, त्या क्लीन करायच्या होत्या, त्यासाठी मी हे पाणी ठेवलं होतं. पण आळस करून 2 तास मी असेच वेस्ट घालवले, त्यामुळं हे ग्लास क्लीन जे आहे ते नंतर करेन. तर आता फक्त ही बाल्कनी जी आहे ती धुवून घेते. आणि म्हणजे याचं केमिकलचं पाणी होतं, तर त्याच्याने ही बाल्कनी जी आहे ती धुवून घेते, एक तरी काम होईल त्या पाण्याने. आणि ते अनुष्काचं चालू होतं की मम्मी मी ही रेसिपी बनवू का, ती रेसिपी बनवू का, म्हणजे काही असं मी जर एखादं एक्स्ट्रा काम करत असेल तर मग अनुष्का करते काहीतरी थोडंफार स्वयंपाक वगैरे. तर ती गेली किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी आणि इथे मी आले बेडरूममध्ये. तर सगळा पसारा तर आवरला होता, पण आता फक्त लास्ट फायनल फ्लोअर क्लीन करायचा राहिला होता. तर त्यासाठी मी इथे अगोदर झाडू मारून घेते आणि त्यानंतर मग इथे मोपनी लादी पुसून घेते. आणि इथे बघा अनुष्का तिच्या तिच्या नादामध्ये होती आणि अचानक तिने कॅमेरा बघितला ऑन आहे, त्यामुळे ती गडबडीने पळून गेली. तर आता इथे माझं झाडू वगैरे मारून झालेलं आहे आणि आता लगेच मी लादी पुसून घेते आणि फायनल माझं काम झालं मग. आणि हे काम व्हायला जवळजवळ संध्याकाळ झाली होती, त्यामुळं आता दिवसभर काम करून आता स्वयंपाक करण्याची हिंमत नव्हती, म्हणून अनुष्काने स्वयंपाकाचं काम हाती घेतलं आणि ती स्वयंपाक करत होती किचनमध्ये. तर तोपर्यंत इथे आता सगळं काम झालं माझं.
आणि भलं आपल्याला एखाद्या दिवशी असं थकवा वगैरे होतो, काम वगैरे करून जास्ती थकवा वगैरे होतो, पण त्यानंतर जेव्हा आपण एकदम फ्रेश फ्रेश असं घर बघतो, एकदम स्वच्छ असं घर बघतो, तेव्हा जो थकवा झालेला असतो दिवसभराचा तो सगळा थकवा निघून जातो. आणि हे बघा इथे आता म्हणजे सगळं माझं काम वगैरे होऊन हातपाय तोंड धुवून थोडंसं मी चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर इथे मी हा व्हिडिओ बनवला. तर इथे बघा हे दोन जे फॅनचे जे मोटर आहेत ना ते इथे काढून ठेवले, कारण की लवकर लक्षात राहावं ते भांड्याच्या दुकानात न्यायचं आहे म्हणून, कारण की जर एका कोपऱ्यामध्ये ठेवलं ना पुन्हा ते लक्षात राहत नाही, त्यामुळं समोरच ठेवलं मी. आणि आता बघा घर पूर्ण, घराचा सगळा कानाकोपरा एकदम स्वच्छ, एकदम क्लीन क्लीन असं वाटत आहे. आणि भला उशीर झाला हे क्लिनिंग करायला, पण एकदम स्वच्छ स्वच्छ असं वाटत आहे. आणि सोबतच म्हणजे अगरबत्तीचा सुगंध सगळा दरवळत होता सगळ्या घरामध्ये. इथे बघा अनुष्काचा स्वयंपाक पण चालू आहे आणि इथे बेडरूम पण व्यवस्थित असं सेट केलेलं आहे मी. हे बघा आता लाईट लावल्यावरती व्यवस्थित दिसेल, कारण थोडासा अंधार पडला होता. आणि हे बघा ह्या पट्टीवरतीच भरपूर अशी धूळ होती, तर आता सगळं चकाचक क्लीन असं झालेलं आहे. आणि इथे हे जे कपडे सुकवायचं जे स्टँड आहे ना ते मी खोलून म्हणजे पलंगामध्ये ठेवणार होते, पण त्यानंतर साहेब बोलले की नको खोलू, असंच राहू दे, एखादा स्क्रू जर हलवला तर पुन्हा नंतर पंचायत होईल, त्यामुळं नको खोलू म्हणल्यावर तिथे तसंच ठेवलं. आणि इथे बघा हे दोन गाठोडे बांधून ठेवलेले आहेत कपड्याचे, तर हे एक्स्ट्रा कपडे आहेत तर हे फेकून द्यायचे आहेत, ते एखाद्या दिवशी मी फेकून देईन जाऊन. तर इथे बघा संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी शाळेतून मुलं जेव्हा येतात तेव्हा लगेच इथं खेळणं चालू असतं, म्हणजे दिवसभर सामसूम असतं सगळं गार्डन वगैरे, सगळे रस्ते वगैरे सगळे सामसूम असतात, पण संध्याकाळ झाली 6 वाजल्या की लगेच सगळेजण खेळायला वगैरे येतात. आणि फ्रेंड्स आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.